नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपनेच केला शिंदे गटाचा गेम, बच्चू कडूंचा धक्कादायक खुलासा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू हे सध्या महायुती सरकारमध्ये आहे. परंतु लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि आता बच्चू कडू यांनी थेट भारतीय जनता पक्षावरती हल्लाबोल करत गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना बच्चू कडू म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गेम भाजपनेच केला आहे. अमरावतीत सर्व नवनीत राणा यांच्या विरोधात होते. त्यानंतरही शिवसेनेच्या या जागेवर नवनीत राणा यांना उमेदवारी दिली गेली. शिवसेनेच्या सोबत राहून भाजपने असे करणं योग्य नाही. काही प्रमाणात एकनाथ शिंदे यांचा गेम झालाच आहे, असा हल्लाबोल बच्चू कडू यांनी केला आहे. एवढंच नाही तर भाजप काही करू शकतं. उद्या ते एकनाथ शिंदे यांना पण म्हणतील की या मतदारसंघात उभे राहू नका, त्याऐवजी दुसऱ्या मतदारसंघात उभे राहा. त्यांच्याकडे सत्ता आहे तर ते काही करतील. अमरावतीत भाजपचे कार्यकर्ते म्हणत होते तरी अमरावतीमध्ये उमेदवार बदलला नाही, असं बच्चू कडू यांनी म्हणत आपली नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान उमेदवार आहे एकनाथ शिंदे साहेबांचे आणि उमेदवारी द्यायचे की नाही हे भाजप ठरवत होतं. हा अफलातून कारभार सध्या महायुतीमध्ये सुरू आहे. त्यामुळे महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नसून लवकरच महायुतीचे तीन तेरा वाजणार असल्याचा दावा देखील यावेळी बच्चू कडू यांनी केला आहे. मात्र सत्तेत सहभागी असलेल्या बच्चू कडू यांनीच भाजपसह शिंदे गटावरती हे आरोप केल्यानं भाजपसह शिंदे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. मात्र बच्चू कडू यांनी भाजपसह शिंदे गटावरती हे आरोप केल्यामुळे माजी मंत्री बच्चू कडू यांचा शिंदेसह भाजपसाठी हा घरचा आहेर मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.